इंडियन तत्पर आपल्या हक्कासाठी मी सचिन अन्सोड आपला हार्दिक स्वागत करत आहे. आज आम्ही खडबंदा इथं आहोत आणि ज्या नामवान व्यक्तीकडे आम्ही उभे आहोत हे एक ख्यात्याक एक काय म्हणतात त्याला कलाकार आणि ड्रॉइंगकार आहेत आणि एक अभ्यासक आहेत आणि यांना एक चळवळीचा दानका अनुभव आहे. आज आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये उमेदवार हे कसे असतात आणि उमेदवार कसे पाहिजेत आणि यांचा अभ्यास ह्या उमेदवारामध्ये विधानसभेच्या विकासामध्ये रोजगार असो, कृषी असो, त्या संदर्भामध्ये यांचे विचार काय आहेत, कारण की हे एक तरुण आहेत आणि हे एक अभ्यासक आहेत. अभ्यासक व्यक्ती हा एक नवीन विचार ठेवतो, नवीन संकल्पना ठेवतो. तर आज विधानसभेच्या भूमिकेवर यांची काय नवीन संकल्पना आहे? आज the Indian the इंडियनची टीम त्यांच्याकडे आले. भाऊ, आपला अल्पचा परिचय.
माझे नाव विशाल अ, बागडे आहे आणि मी एक अ, परीक्षार्थी आहे. एम पी एस सी आणि सरळ सेवा भरतीची परीक्षा करत आहे.
भाऊ, काय आता तुम्ही जे बघत आहात राजकारणाला आणि राजकारणाला बघून तुम्हाला काय काय वाटतं? राजकारणाला बघून आजची जी परिस्थिती आहे, परिस्थिती बघून सर्वसाधारण मतदार हा एक मत देतो, मत देऊन राजकारण वेगळ्या दिशेने जातो का, असं तुमचं मत आहे का?
आजकाल जे राजनेता म्हणला म्हणजे याने जे आजकाल जे परिस्थिती आहे, सगळे आप आपला पो म्हणजे आपुल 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 आपल्याकरताचे सगळे ते हे अ, जे राजनेता आहेत ते आपल्याकरताच करत आहेत. थोडासा त्यांच्यावर का जसा अ, काही अ, आता मागच्या वेळेस अ, असे अ, हे झालते की अ, त्यांच्यावर जसा ईडीचा फोर्स आला या त्यांच्यावर कसा काही हे आला तर ते तुरंत पक्ष बदलतात. आणि आमच्या महाराष्ट्रातील राजकारण तर माहीतच आहे की मागच्या गुवाहाटीला गुवाहाटीला काय झालं ते सगळ्यांना माहीतच आहे. आमच्या महाराष्ट्राला असा वा असा पाहिजे की एक सुरळीत राजकारण पाहिजे आणि अ, लोकांचा विचार करणारे लोक अ, असे राजकारण पाहिजे. मागच्या वेळेस अ, अ, आता हे तलाठी भरती झाली आणि जिल्हा परिषद भरती, सरळ सेवा भरती झाली दोन हजार तेवीसला. कित्येक प पेपर फुटीचे अ, प्रश्न समोर आलेले आहेत आणि असे असे लोकां लोकं आहेत आपले पण ओळखीचे की त्यांना पण असे पेपर फुटीच्या मार्फत त्यांनी पैसे दे देऊन वगैरे ते लाग लागलेले आहेत. तर तसं नको व्हायला पाहिजे आणि आम्हाला असा अ, निष्पक्ष असा पेपर आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध झाले पाहिजे आणि अ, आरोग्य, शिक्षण वगैरे. आता हे महाराष्ट्रामध्ये अ, जो जिल्हा परिषद शाळा आहेत अ, पूर्व आपला त्यांना असा वा प्रायव्हेटायझेशनच्या म- कडे अशी अ, चा चालना देण्याची सुरू आहे. अ, अदानी या आपला कंपनीकडे त्यांना त्यांच्या पूर्ण म्हणजे काय म्हणतात आपला त्याला देण्यात आलेला आहे. तर असा नको झाला पाहिजे आणि जो गव्हर्नमेंट शाळा आहेत त्यांना चांगला सुरळीत केला पाहिजे. त्यांना शिक्षण शिक्षक आणि त्यांना चांगला म्हणजे चांगला व्यवस्थित केला पाहिजे.
मग आता ज्याप्रमाणे आपल्या विधानसभेमध्ये लोक युवकांना रोजगार पाहिजे, त्याप्रमाणे रोजगार आहे का आपल्या तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये?
आपला जो एरिया आहे, आपला गोरेगाव विधानसभा क्षेत्र हा बाकी महाराष्ट्राच्या क्षेत्रामध्ये पुष्कळ मागासलेला असा म्हणजे त्याच्या गिनतीमध्ये येतो. तर ह्या आपल्या क्षेत्रामध्ये असा आपला एक आमदार आणि आपला एक प्र असा नेता पाहिजे की तो आपल्या हक्कासाठी त्या विधानसभेत आपला आपले आपले जो आहे प्रश्न मांडणारा पाहिजे.
बरोबर. तुम्ही अभ्यास करताना असं तुम्हाला वाटते का की जे आपले मतं आहेत ते मतं बरोबर लोकांना गेले पाहिजेत आणि आपल्या मताचा खरंच हे अनुभव किंवा यूज झाला पाहिजे, असं तुम्हाला वाटते का?
हो हो. आता जे प्रश्न म्हणजे तुम्ही मताची गोष्ट केला आहे, मताच्या म्हणजे आता लोक फक्त आपण एक जा धर्मा धर्माकडे न पाहता आणि आम आम्हाला जो आम आम्हाला जो रोजगार, शिक्षण, पाणी वगैरे आणि जो आम नीडच्या गोष्टी आहेत त्या अगर जर अगोदर मिळतील त्यांच्यानंतरच आपण धर्माकडे वळू शकतो. कारण की आम्हाला खायलाच नाही राहील तर आपण काय धर्माच्या गोष्टी कर करणार. म्हणून आम्हाला अगोदर पहिले रोजगार पाहिजे, शिक्षण पाहिजे, चांगला पाणी पाहिजे सगळा, आणि शेतीबद्दल जो आहे शेतकऱ्यांना थोडीशी आर्थिक मदत वगैरे जो आहे आणि त्यांचा जो त्यांचा जो धानाला भाव वगैरे नाही का, ते चांगल्या गोष्टी पाहिजे तर आपण त्याच्यानंतर.
कुठेतरी तुमच्यामध्ये भीती आहे का की तुम्ही एम पी एस सीची यू पी एस सीची तयारी करत आहात, आता पेपर फुटीची बाब मधल्या त्या बाबतीत कुठेतरी भीती आहे का की बाबा आपणही तयार करून उद्या जर पेपर फुटेल तर आपला हे एवढा लॉस जाईल, असा काहीतरी भीती आहे का तुमच्या मनात? तुझे तुमच्या सांगण्याप्रमाणे.
हो, भीती भीती तर वाटतेच की आपण जे ज्या गोष्टी म्हणजे जसा ग्रॅज्युएशन वगैरे होऊन आता जे आपण जे नोकरीच्या चे प्रयत्न करतो आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे, त्याच्यात जे अजून असे प्रश्न येतात की पेपर फुटीच्या वगैरे जर होतो तो थोडासा भीती वाटतेच की आपण जो ज्या दिशेने जात आहोत ते दिशा बरोबरच खरोखरच ते आणि त्याच्यात आपल्याला म्हणजे यश मिळेल का, की असे असे लोक समोर येतात की त्यांचं म्हणजे पैसे वगैरे देऊन या पेपर फुटी होऊन हे असे होतात, तर वाईट वाटतो असा.